पुण्याच्या मार्केट यार्डात कोकणातील आंब्याची पहिली पेटी दाखल. खवय्यांसाठी एक गोड बातमी आहे. पुण्याच्या मार्केट यार्ड फळ बाजारात कोकणातील आंबा दाखल झाला आहे. फळांचा राजा अशी ओळख असलेला आंबा हा बाजारात कधी दाखल होणार याची उत्सुकता सर्वांनाच असते. लोक वर्षभर आंब्याची वाट पाहत असतात. अशातच यंदाच्या हंगामातील आंब्याची पहिली पेटी पुण्यातील मार्केट यार्ड बाजारात आज दाखल झाली आहे. आंब्याचा सीझन पुढील एक दीड महिन्यात सुरू होणार असून यापूर्वीच अर्थात यंदाच्या हंगामातील केशर आंब्याची
मी रावसाहेब दिनकर कुंजीर, गेली 46 वर्ष जसे आहे मार्केट यार्ड स्थापन झालं त्या दिवसापासून प्रथम येणारा आंबा हा मी अनेक वर्ष मी खरेदी करत आहे आणि मला त्या गोष्टीची आवड आहे. तशीच दुसरी गोष्ट की माझ्याकडे काही फॉरेनचे लोक येतात. मला 2 महिन्यापूर्वी एक जण विचारले, आंबे केव्हा येणार आहे, तर ते 2-3 वेळा माझ्याकडे येऊन गेले. म्हणलं परंतु या वर्षी मोसम खराब असल्यामुळे आंबा लेट आहे, परंतु ते आता निघून गेले असतील. परंतु माझ्याकडे आज बी सुद्धा मागणी आहे आंब्याला, कारण अमेरिकून काय काय लोक त्यांना त्या ठिकाणी आंबा मिळत नाही आणि ते ज्यावेळी ह्या ठिकाणी येतात त्यावेळेस त्यांना माहिती आहे पुण्यामध्ये ह्या ठिकाणी आंबा आपल्याला 100% मिळेल म्हणून.
हा देवगड मधनं आंबा आलेला आहे. आता दरम्यानच्या काळामध्ये देवगडमध्ये बरीच केशरची लागवड वाढलेली आहे आणि आता साधारणपणे 31,000 रुपयाला ही आंब्याची पहिली पेटी गेलेली आहे. पहिली पेटीचा मान आज पुण्या मार्केटमध्ये पहिल्यांदाच आपल्या गाळ्यावरती आल्यामुळे त्याचं सगळ्यांनीच आनंदामध्ये, त्याचं उत्साहामध्ये त्याचं स्वागत केलेलं आहे.
बापू भोसले यांच्या गाड्यावरती रत्नागिरी येथून आंबा आलेला आहे.
येणार बी
त्या आंब्याचा लिलाव आज या ठिकाणी झाला असं मी घोषित करतो. आणि या आंब्याचा लिलाव आपल्या रावसाहेब कुंजीर यांनी 31,000 रुपयाला घेतलेला आहे.
रावसाहेब कुंजीर.
देवगडवरून आलेला आंबा हा सात मोल्ला या शेतकऱ्याच्या बागेमधनं आलेला आंबा आहे. आज पहिली वेळ इथं मार्केट यार्ड मध्ये, म्हणजे दरवर्षी लिलाव होतो, पण बापू भोसलेंनी बोलून मला लिलाव करण्याचा आज मान दिला. त्यामुळं बापूचं आणि सगळ्या इथल्या जमलेल्या व्यापाऱ्यांचं, शेतकऱ्यांचं मी आभार मानतो.
आहे. कोकणातून आलेल्या या आंब्याच्या पेटीची बाबा मिसाळ यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. नामदेव रामचंद्र भोसले यांच्या गाळ्यावर ही मानाची पहिली पेटी दाखल झाली आहे. देवगड भागातील शेतकरी साद मुल्ला यांच्या शेतातील हा केशर आंबा आहे. हा आंबा हा दरवर्षी एप्रिलमध्ये बाजारपेठेत विक्रीसाठी येतो. परंतु पुणे शहरात या हंगामातील आंब्याची पहिली पेटी आजच दाखल झाली.